कुणाची नावं मी घेणार नाही, कारण आज आपण इथं जमलो आहे ते अयाज मुल्ला यांच्यावर झालेल्या कालच्या हल्ल्याला कुठल्याही प्रकारचं समर्थन न देणं, त्याचा निषेध करणं आणि अयाज मुल्ला व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना तुम्ही एकटं नाही आहे, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी घेणार नाही, कारण ह्या ठिकाणी आपण जमलोय ते अयाजभाई मुल्लांवर काल झालेल्या हल्ल्याचा निषेध करणं आणि अयाजभाई तुम्ही एकटे नाही, तुम्ही एकटं नाही आहे, तुमच्या बरोबर काम करणारे लोक एकटे नाही, आम्ही सर्व ह्या सांगली जिल्ह्यातले समाज, धर्म, वेगवेगळ्या जाती जमातीची लोक आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी आपण इथं जमलो. जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याला पाठीशी जरी कुणी घालायचा प्रयत्न करत असेल तर त्याला पुढे त्याची जागा दाखवण्याचं सुद्धा काम आपण सगळ्यांनी मिळून करायचं. काल दिल्लीत मी असल्यामुळे यायला मला उशीर झाला, म्हणून काल अयाजभाईंकडे येता आलं नाही. काल विमानतळावर विमान आमचं लेट झालं पावसाच्या कारणामुळे. टीव्ही बघत होतो, टीव्हीवर रोहित दादा नॅशनल जिओग्राफिकचा एक कार्यक्रम चालू होता आणि त्या ठिकाणी एक वाघ होता आणि त्या वाघाच्या भोवतीनं वाघ एकटा पाहून 15-20 कुत्री ही त्या वाघावर चाल करायचा प्रयत्न करतो. तिथून विमान पकडलं, उतरलो, पुन्हा एक व्हिडिओ दिसला, त्यात सुद्धा एक वाघ होता, अयाजभाई मुल्ला, आणि या वाघावर सुद्धा 15-20 कुत्री चाली करायचा प्रयत्न करतो. खूप मोठ्या मोठ्या बाता करतात. आपल्या राज्याचे गृहमंत्र्यांना सुद्धा एक काहीतरी गैरसमज आहे की हा माजी खासदार, पडलेला खासदार खूप धाडसी, खूप मोठा व्यक्ती आहे.
आता गृहमंत्र्यांना 100 वेळा फोन करावं लागतात, काय करू, मला केसमधनं वाचवा. खरंच जर धाडसी होता, आणि खरंच मी काय म्हणतोय, त्या आधी काय झालं नंतर चर्चा करू, खरंच काहीतरी झालं होतं आणि जाब विचारायचाच होता, तर अयाजभाई मुल्लाच्या समोर एकटा संजय काका येऊन जाब विचारू शकला असता का? आणि असा जर सामना झाला असता तर खासदार चालत परत माजी खासदार गेला असता का? ते जनाबाच्या मूर्तीकडे बघूनच निम्मी गार व्हायची. मी एक तुम्हाला सांगतो, रोहित दादाने आमच्या सांगली शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज आहे. या ठिकाणी सांगली शहरातून, मिरज शहरातून खूप मोठ्या प्रमाणात समाजाची लोक ह्या ठिकाणी अयाजभाईंना पाठिंबा द्यायला उभी आहे. मुस्लिम समाजाबाबत कुणी गैरसमज करू नये. अल्पसंख्याक आहेत, घाबरतात, अशी कुणी गैरसमज करून घेऊ नये. पण ह्या समाजाला दाबण्याचा प्रयत्न, मुद्दामून त्या समाजावर काहीतरी अत्याचार करण्याचा प्रयत्न हा खासदारांनी जाणून बुजून केला का? त्याच्याबरोबर बाळासाहेब पाटील सारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला शिवीगाळी करायचा प्रयत्न हा ह्या ठिकाणी दहशत निर्माण करण्यासाठी केला का? दादासाहेब कोळेकर सारखा अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा दमदाटीची भाषा वापरून त्या समाजावर सुद्धा दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला. काय कारण होतं तुम्हाला इथे यायचं? झाली असती, कोणीतरी आज भरला असता, कोणतरी आलं असतं, कोणतरी पडलं असतं. हे काय राजकारणासाठी झालं नाही का, त्या पदासाठी झालं नाही. सुमनताई वहिनींनी आणि रोहित दादांनी 60 कोटी रुपये ह्या शहरासाठी पाणी पुरवठा योजनेसाठी जे मंजूर केलेले, त्या मंजूर 60 कोटीचा मलिदा खाण्यासाठी खासदार इथं आला. त्या कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मला काय करिश्मा, मला आश्चर्यच वाटते. 6-6 महिन्याला राजीनामा घ्यायला लागला, प्रत्येक 6-6 महिन्याला प्रत्येक नगरसेवकाला 25-25 लाख रुपये देणार आहे. काम काय होणार आहे? मोठे मोठे भाजपचे लोक भाषा करतात, ना खाएंगे ना खाने दूंगे. 60 कोटी पैकी 10 कोटी तर खर्च होतात काय, असंच मला आता शंका वाटायला लागले. दादा, पुढच्या वेळी निधी आणताना आम्ही काय तुम्हाला त्रास देणार नाही खासदार म्हणून.
पण हे पैशाचं राजकारण आहे. खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले आहे. ऐन वेळेत असं झालं, वातावरण चांगलं वाटत होतं, नुरा कुस्ती होणार होती. ऐन वेळेला इलेक्शन लागली आणि रोहित दादांनी निर्णय घेतला, खाली कळवला, तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली. म्हणून इथून तिथून गोळा करून, उसनं पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला. मताला पैसे, नेत्याला पैसे, कार्यकर्त्याला पैसे, दारूच्या बाटल्या, पार्ट्या सगळं करून बघितलं, पण मोठ्या फरकाने पराभव झाला. या मतदारसंघात जिथं विधानसभेची बाप खासदार, पोरगा आमदार होणार स्वप्न बघत होती, त्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा मागे जायची परिस्थिती निर्माण झाली. आता एवढ्या लोकांकडनं उसनं पासनं आणलेत, ती लोक आता घरी येऊन त्यांना त्रास द्यायला लागले. त्यामध्ये वाघाचा मांजर त्या लोकांनी आधीच केलेला आहे. जास्त वेळ घरी थांबता येत नाही, घरी थांबलं तर लोक पैसे मागायला येतात. म्हणून कवठेमहांकाळला यायचं म्हणजे तुमच्या कवठेमहांकाळकरांच्या करातनं इतर गोष्टीतनं निर्माण होणाऱ्या पैशावर डल्ला मारायचा, या हेतूने ते या ठिकाणी आले. आता कालची घटना घडली, काय दुर्दैवी गोष्ट आहे. काल जो अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे, अजूनही चालू आहे. आणि ह्या राज्यात अॅट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातनं तक्रार येते. आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या, अॅट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही. हे स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी असली घाणेरडी लोक पदावर जातात, ती लोक या अॅट्रॉसिटीचा गैरवापर करायला लागले. बाळासाहेब पाटलासारख्या कार्यकर्त्यावर, दादासाहेब कोळेकरांसारख्या कार्यकर्त्यावर, अयाजभाई मुल्लासारख्या कार्यकर्त्यावर हा जो गैरवापर चाललेला आहे, हा गैरवापर भाजपची लोक कसं शांतपणे का बसून पाहतात? अजूनही गृहमंत्र्यांनी ह्या घटनेवर एकही शब्द कसा काय बोलले नाहीत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो, आज आपल्या निषेधाची सभा आहे, या घटनेचा आपण निषेध करतोय. हा घाणेरडा विचार हा आपण लोकसभेतनं पूर्णपणे बाजूला काढण्यासाठी एकत्र आलो. हा घाणेरडा विचार हा ह्या विधानसभेतनं सुद्धा कायमचा दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी राबावं लागणार आहे.
विधानसभा झाल्यावर पुन्हा स्वतःच नगरपंचायतीचा उमेदवाराला घेऊन उभारतात का काय अशी मलाही शंका वाटत. त्यामुळे ह्या वेळेला निवडणुकी विधानसभेच्याच चांगली फटकार तुम्ही त्या लोकांना द्यावी, जेणेकरून आपल्या सांगलीच्या सुसंस्कृत लोकांना पुन्हा एकदा सुसंस्कृत नेतृत्व. राजकारण असावं, वाद असावा, प्रत्येक जण आज झटतो राजकारणासाठी, गल्ली बोळात राजकारणासाठी भांडतोय, पण घाणेरडेपणा राजकारणाचा, दंडुकशाहीचा आर काळात आपण बघतोय की जाणून बुजून आपली ताकद दाखवून आम्ही शांत बसतो म्हणून, हे शांत बसतात म्हणून, ते शांत बसतात म्हणून अंगावर चढायचं काम काही लोकांनी सातत्याने चालू ठेवलेलं आहे. आणि जसं आता रोहित दादांनी सांगितलं, त्यांच्या घरावर हल्ले झाले, त्यांच्या आईंवर हल्ला झाला, त्यांच्यावर हल्ले झाले, वडिलांना हत्या झाले, तरी ते शांत बसले. पण जर सामान्य कार्यकर्त्यावर हल्ला होणार असेल तर आम्ही कुणी शांत बसणार नाही, त्यांना जाणीव आपण करून द्यावी लागणार आहे. तर तुम्ही कुणी घाबरू नका, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे. ही झालेल्या घटनेचा या ठिकाणी मी निषेध करतो. तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. पोलीस स्टेशन काय कारवाई करते, महिना भर सत्ता राहिलेली आहे, काय कारवाई करते बघूया. महिन्यानंतर आपले रोहित दादा त्या ठिकाणी लाल दिव्याच्या गाडीतनं येणार आहे. त्यामुळे काय आता जो न्याय अर्धवट राहिला आहे तो महिन्याभरात पूर्ण करायचं काम आम्ही सगळे रोहित दादांना सोबत घेऊन विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखालती आम्ही ह्या ठिकाणी करून दाखवणार, हे तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.